या देशामध्ये Mahayuti आहे, राज्यात Mahayuti आहे. लोकांसमोर आम्ही Mahayuti म्हणून लोकसभेला गेलो, लोकांसमोर Mahayuti म्हणून विधानसभेला गेलो, महानगरपालिकेला स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा Mahayuti म्हणून आम्ही जाणार आहोत अशी आमचे नेत्यांची भूमिका आहे. आणि नेत्यांची भूमिका ही आमची भूमिका आहे, हे आम्ही मान्य करतो. आम्ही काही कटोरा घेऊन त्यांच्या पाठीमागे फिरत नाही आहोत की आमच्याशी युती करा. तुम्ही भाजप असाल, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असाल, तुम्हाला जर भारतीय जनता पार्टीने अधिकार दिले असेल तर जाहीर करा ना की नवी Mumbai त आम्ही युती तोडली, आम्हाला नाही करायचंय, आम्ही काय कटोरा घेऊन तुमच्या पाठीमागे फिरत नाही आहोत. परंतु आमचे नेते म्हणतात, Mahayuti चे नेते म्हणतात की या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थेला युती होईल. आम्ही सुद्धा तेच म्हणतोय. ज्यावेळी नेते म्हणतील नवी Mumbai त युती नाही, त्यावेळी आम्ही म्हणू युती नाही. परंतु आमचं स्टेटमेंट कायम असणार आहे की नेते जोपर्यंत निर्णय घेत आहेत की Mumbai या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला Mahayuti असेल, आम्ही हेच म्हणणार. कारण आम्ही पक्ष मानणारे आहोत, पक्षांच्या नेत्यांना मानणारे आहोत. नाईक साहेबांसारखं समोर Eknath Shinde साहेबांच्या विरोधात बोलायचं आणि पाठीमागे आपल्याच पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं, भाजपच्या पक्षांच्या नेत्यांच्या विरोधात बोलायचं. त्या ठिकाणचा मूळ जो भाजपवाला आहे, मूळ भाजपचे पदाधिकारी आहेत, मूळ भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना विचारा. आर एस एस, विश्व हिंदू परिषद यातील लोकांना विचारा की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांविषयी त्यांचं काय मत आहे. समोर एक काय आणि पाठीमागे एक काय, आम्हाला त्यात जास्त खोलात जायचं नाहीये. परंतु मला एवढंच सांगायचं आहे की Mahayuti म्हणून महाराष्ट्रामध्ये आपण सत्तेत आहोत. आणि पुन्हा मी तेच सांगतो, Eknath Shinde साहेबांनी जर त्यावेळी डेअरिंग केली नसती, स्वतःचे मंत्रिपदाला लात मारून चाळीस आमदार खासदार घेऊन बाजूला गेले नसते, तर या महाराष्ट्रामध्ये Mahayuti ची सत्ता आली नसती. आणि ती सत्ता आली नसती तर पुन्हा येणाऱ्या ज्या झालेल्या निवडणुकीमध्ये गणेश नाईक मंत्री झालेच नसते. त्यामुळे ही जी काही त्यांना लॉटरी लागलेली आहे ती Eknath Shinde साहेबांनी भूमिका घेतली म्हणून लागलेली आहे, हे त्यांनी विसरू नये.
गणेश नाईक यांच्या या वक्तव्यामुळे Mahayuti त मिठाचा खडा पडतोय आणि त्यांची वक्तव्य पाहता भाजपच्या पक्षश्रेष्ठींचं काय नेमकं म्हणणं आहे? कारण
माझं माझं भाजपच्या पक्षश्रेष्ठीला विनंती आहे की जसाच तसं बऱ्याचदा होतं, आपण आपल्या नेत्यांना समज द्यावी. मी काही नेत्यांशी बोललेलो आहे, आपल्या नेत्याला समज द्यावी की अशा पद्धतीने आमच्या नेत्यावर टीका करू नये आणि अशा पद्धतीने टीका केलेली आहे, Mahayuti चा खासदार आहे तरीसुद्धा शेवटी नेत्यापुढे आम्ही स्वतःची खासदारकीसुद्धा पणाला लावू शकतो. आमच्या नेत्याच्या बाबतीत जर अशा पद्धतीने वक्तव्य जर करणार असतील तर आम्हाला सुद्धा आमच्यातला कार्यकर्ता हा जागा आहे, कायम आहे, आम्ही सुद्धा तशाच पद्धतीने उत्तर देऊ. जशाच तसे शेवटी आम्ही हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचे अनुयायी आहोत. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या शिकवणीतून आम्ही तयार झालेलो आहोत. आमच्या नेत्याच्या संदर्भात जर चुकीची वक्तव्य केली तर त्याच्या दहापट वक्तव्य आम्ही चुकीची करू शकतो, हे मी या प्रेस कॉन्फरन्सद्वारे देऊ शकतो, उत्तर देऊ शकतो.